नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद तलाठी सरळ सेवा पदभरती 2023 तसेच इतर भरपूर जिल्ह्यांच्या याद्या, तलाठी भरतीच्या याद्या ह्या जाहीर करण्यात येत आहे. भरपूर विद्यार्थ्यांना लिंक मिळत नाही आहे. तर तुम्हाला जर जसं जसं जिल्हानिहाय Result ह्या वेबसाईटवरती त्यांच्या त्यांच्या प्रत्येक वेबसाईटवरती अवेलेबल होत जातील तसे तसे तुम्हाला मी इथे अवेलेबल करून देईल. फक्त माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या आणि तिथे कमेंट बॉक्समध्ये मेंबर्स पॅनलमध्ये तुम्ही मला कळवा की तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची लिस्ट हवी आहे. तर ही जी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादची जी तलाठी भरती झाली होती त्याचा निकाल लागलेला आहे. इथे बघू शकता, टॉपर हा 203 मार्काला आहे, सुनील हरिदास निर्मल. तसेच जे सेकंड टॉपर आहे 194, 194, 193 असे स्कोअर यांना मिळत गेलेले आहे. आणि जर तुम्ही इथे ओपनचा जर तुम्ही कट ऑफ बघितला तर ओपनचा किती कॅन्डिडेट घेतलेले बघा, 49 पदसंख्येला यांनी निवड केलेली आहे. आणि त्यापैकी जनरलवाले जे आहेत, तर हे जे जनरल आहे हा फायनल शेवटचा जो आहे 189ला मेरिट गेलेला आहे, 189 मार्क्सला. बाकीचे हे जे LDS वगैरे आहेत त्यांचे एब्रिव्हिएशन खाली दिलेले आहेत. आणि जे PTवाले आहेत हे पार्ट टाईम एम्प्लॉई म्हणून घेणार आहेत, तर हे PTमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर प्रतीक्षा यादीसुद्धा ओपनची जी प्रतीक्षा यादी आहे ती तुम्ही इथे बघू शकता की इथे भरपूर विद्यार्थ्यांना किती किती स्कोअर आलेला आहे. आणि तसंच ही कास्ट वाईज SC कॅटेगरीची जर तुम्ही यादी बघितली तर इथे एकूण 19 पदसंख्या होत्या आणि जनरलच्या जर पाहिल्या तर ही 184ला इथे यादी क्लोज झालेली आहे. तशीच लेडीजवाली जी कोटा आहे तो 172पर्यंत कट ऑफ गेलेला आहे. ऑर्फेंजवाल्याचा 167, दिव्यांगवाल्यांचा 146, तसेच एक्स सर्व्हिसमॅन आणि पार्ट टाईम एम्प्लॉई, एक्स सर्व्हिसमॅनचा 130 आणि पार्ट टाईम एम्प्लॉईचा 108, 118पर्यंत एक गेलेला आहे. त्यानंतर ह्या प्रतीक्षा यादी आहेत SC कास्टच्या. त्यानंतर ST कॅटेगरीचं बघूया आपण. ST कॅटेगरीला टोटल 12 पदसंख्या होत्या संभाजीनगरमध्ये. तसंच बाकीच्या जिल्ह्यांच्यासुद्धा इथे बघितलं जाऊ शकतं की तुम्हाला इथे बाकीच्या जिल्ह्यांचे पण इथे रिझल्ट्स अवेलेबल आहे. फक्त माझ्या चॅनलला जॉईन करून मेंबर्स पोस्टमध्ये इथे कमेंट करून कळवा. जसे जसे Result अवेलेबल होतील रिस्पेक्टिव्ह जिल्हाधिकारी यांच्या वेबसाईटवरती तसे तसे मी तुम्हाला इथे लिंक पाठवून तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आहे. तर जे हे Result लागत आहेत हळूहळू लागत आहेत. प्रत्येक जिल्ह्याचे Result इथे अवेलेबल नाही आहे. हळूहळू भरपूर जिल्ह्यांचे रिझल्ट्स इथे अवेलेबल झालेले आहेत. ते जर तुम्हाला हवे असतील तर खाली लिंक कमेंट बॉक्समध्ये मला कळवत राहा की ह्या ह्या जिल्ह्याचे मला Result हवे आहे, तसे तसे मी इथे अवेलेबल करून देणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.